असावा सुंदर चॉकलेटचा बंगला हे एक असं बालगीत आहे जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांना ज्यांना चॉकलेट आवडतं त्यांचं फेवरेट आहे. कारण खरंच असा चॉकलेटचा बंगला असेल तर याचं लहान मुलांना फार उत्सुकता असते. सोबतच पैशाचं झाड ही संकल्पना सुद्धा अगदी खरी उतरावी असं माझ्यासोबत बऱ्याच जणांना वाटत असतं. पण आपण जर एखाद्या दारू पिणाऱ्या माणसाचा विचार केला तर त्यापैकी अनेक माणसांना दारूची नदी नाहीतर दारूचा पाऊस ही संकल्पना अगदी मजेशीर वाटत असेल. पण ही संकल्पना जर खरंच सत्यात उतरली तर? हो, असं एक ठिकाण आहे जिथे एकेकाळी बियरचा अगदी पूर आलेला. पण कोणतं आहे हे ठिकाण आणि का व कधी आलेला इथे बियरचा पूर आणि सोबतच याचा परिणाम काय झालेला जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तर हा दारूचा पूर आलेला लंडनमध्ये. तेव्हाच्या काळात दारूच्या टाकीला लावलेली लोखंडी रिंग तुटणं आणि ती पुन्हा दुरुस्त करणं ही अगदी सर्वसामान्य बाब होती. 17 ऑक्टोबर 1814च्या दुपारी लंडनमध्ये हॉर्सशू ब्रुअरीच्या ओव्हरसियरनं एका टाकीची रिंग तुटत असलेली पाहिलं. त्यांनी लगेचच दुरुस्तीसाठी एक पत्र लिहिलं. 1764 मध्ये सुरू झालेल्या या दारूच्या भट्टीमध्ये फक्त पोर्टर ही डार्क बिअर तयार केली जात होती. या पेयाच्या लोकप्रियतेमुळे ब्रिटनच्या दोन सर्वात मोठ्या कंपन्यांपैकी एक असलेली हेनरी मेयो अँड कंपनीच्या मालकीतील दारूच्या भट्टीमध्ये दरवर्षी 1 लाख बॅरलपेक्षा अधिक पोर्टरचं उत्पादन होत होतं. पोर्टर ईस्ट हे दारूच्या भट्टीच्या गोदामात 22 फुटी उंच लाकडी टँकमध्ये तयार केलं जायचं. त्यांच्या आजूबाजूला लोखंडाच्या अनेक सळ्या असायच्या. काहींचं वजन 1 टनांपर्यंत होतं. एका पूर्णपणे भरलेल्या टाकीमध्ये जवळपास 3555 बॅरल म्हणजे जवळजवळ 5 लाख लिटरपेक्षा जास्त बिअर होती. रिंगच्या दुरुस्तीचा संदेश केअरटेकरच्या हातात पोहोचलाच होता. त्याचवेळी सायंकाळी 5:30 वाजता स्टोअरवरच्या दिशेनं जोरात काहीतरी पडण्याचा आवाज आला होता. तो लगेचच आवाजाकडे धावला. ज्या टँकची दुरुस्ती करायची होती ती फुटलेली पाहून तो प्रचंड घाबरला होता. या दुर्घटनेमुळे दारूच्या भट्टीची 25 फूट उंचीची भिंत आणि छताचा बहुतांश भाग हा वाहून गेला. त्याशिवाय गोदामाची देखरेख करणारे कर्मचारी आणि त्यांचा भाऊ इतर अनेक कर्मचाऱ्यांबरोबर ढिगाऱ्याखाली बेशुद्ध अवस्थेत पडला. विटा आणि ढिगाऱ्यांचा असा पूर आला होता की न्यू स्ट्रीटमध्ये 2 घरं वाहून गेली आणि दारूच्या भट्टीमधून जणू 15 फूट उंचीची भरतीची लाट आली होती. कारण अंदाजे 14 लाख लिटर बियर वाहून गेली होती. हा बियरचा पूर फॅक्टरीच्या मागील बाजूला असलेल्या सेंट जाईल्स रुकरीच्या दिशेनं जात होता. त्यावेळी 17व्या शतकात सेंट जाईल्स हे श्रीमंत कुटुंब पश्चिम लंडनच्या ब्रेन ब्रिज येथे स्थायिक झालं होतं. नफ्याच्या लालसेपोटी त्यांनी त्या ठिकाणी घाईघाईत पण निकृष्ट बांधकामं केली. त्याचा परिणाम म्हणजे त्या ठिकाणी अंधाऱ्या आणि अरुंद गल्ल्या तयार झाल्या. 18व्या शतकापर्यंत दाट लोकवस्ती असलेला हा भाग लंडनमधील गुन्हेगारीचा अड्डा असलेली झोपडपट्टी बनली. या ठिकाणच्या घरांमध्ये एवढे जास्त लोक राहायचे की गल्ल्या आणि स्वयंपाकघरातही त्यांना राहावं लागत होतं.
अनेकदा तर एकाच खोलीत अनेक कुटुंब राहायची. या ठिकाणची घरं ही कोंबड्याच्या खुराड्यांसारखी होती. त्या ठिकाणी गुंड प्रवृत्तीचे लोक आश्रय घेत होते. अगदी पोलीसही या ठिकाणी जाण्याआधी एकदा विचार करायचे. पण ती संध्याकाळ मात्र जाईल्समधल्या इतर संध्याकाळांसारखी नव्हती. लोक त्यांच्या नेहमीच्या कामांमध्ये व्यग्र होते. या ठिकाणची ड्रेनेज व्यवस्था चांगली नसल्यामुळे घाण पसरलेली असल्यानं इथं कायम रोग पसरलेले असायचे. जेव्हा या ठिकाणी दारूचा पूर आला त्यावेळी इथली घरं आणि लोकही त्यात बुडाले होते. अशा परिस्थितीत बचावासाठीचे प्रयत्न लगेचच सुरू करण्यात आले. त्या ठिकाणी कमरेपर्यंत बियर साचलेली होती. त्यात बुडलेल्यांपैकी जे वाचले त्यांचा लोक शोध घेत होते. या आपत्तीचा भयावह परिणाम स्पष्टपणे दिसत होता. जखमी आणि या सर्वांमध्ये गोंधळलेले लोक रस्त्यावर उभे होते. आतमध्ये अडकलेल्या अपतेष्टांच्या किंकाळ्या ऐकून ते वेगानं ढिगारा उपसायला जात होते. 19 ऑक्टोबर 1814ला चौकशीत या दुर्घटनेमुळे झालेल्या नुकसानाची माहिती पुढे आली. सुरुवातीला या दुर्घटनेत मृत्यू होणाऱ्यांची संख्या खूप जास्त असेल असं वाटलं होतं, कारण सेंट जाईल्समधील जवळपास प्रत्येक घराचं तळघर हे बियरनं भरलेलं होतं. पण जेव्हा हा पूर ओसरला तेव्हा एकूण 8 लोकांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. त्यापैकी बहुतांश मुलं आणि महिलांचा समावेश होता. भट्टीतील 31 कर्मचाऱ्यांसह अनेक लोक जखमी झाले होते. एवढ्या मोठ्या दुर्घटनेनंतरही ब्रुअरीमधील एकाही कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला नव्हता. घटना घडली तेव्हा दारू भट्टीमध्ये बघ्यांची प्रचंड गर्दी झाली होती. भट्टीतील कर्मचाऱ्यांनी तर आलेल्या लोकांकडून पाहण्यासाठी सुद्धा पैसे घ्यायला सुरुवात केली. अजूनही असा दावा केला जातो की नातेवाईक तेव्हा बघ्यांकडून मृतदेह पाहण्यासाठीही पैसे घेत होते. लोक एवढ्या मोठ्या संख्येनं इमारतीत घुसले होते की ज्या मजल्यावर मृतदेह ठेवले होते तो मजलाच कोसळला होता. त्यामुळे पाहायला आलेले लोकच बियर न भरलेल्या तळघरात पडले होते. पूर एवढा भीषण होता की एक टाकी फुटल्यामुळे इतरही टाक्यांवर दाब वाढला होता, त्यामुळे त्याही फुटल्या होत्या. तपासानुसार या दुर्घटनेतील मृत्यूमागं ब्रुअरीचा काहीही दोष नव्हता, तर त्यामागचं कारण अपघाती आणि आकस्मिक मृत्यू असं होतं. त्यामुळे मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबियांना तसंच घराचं आणि इतर नुकसान झालेल्यांना कोणतीही नुकसान भरपाई देण्यात आली नव्हती. क्लेन यांच्या मते कंपनीला झालेला तोटा हा त्यावेळी जवळपास 23,000 पाऊंड म्हणजे आजचा विचार करता लाखो पाऊंड एवढा होता. कंपनीला दिवाळखोरीतून वाचवण्यासाठी सरकारनं कंपनीला आगाऊ करामधून 7,250 पाऊंड परत केले. आजचा विचार करता ही रक्कम जवळपास 4 लाख पाऊंड एवढी होते. सरकारनं पीडितांना काहीही मदत केली नाही. मात्र लंडनच्या इतर भागातील लोकांनी मृतांचा अंत्यविधी योग्य व्हावा म्हणून स्वतः गरीब होते तरी शक्य तेवढी मदत केली. या घटनेनंतर अनेक दिवस लोक रस्त्यावर वाहणारी बियर पिऊन मद्यधुंद व्हायचे. असंही म्हटलं गेलं की काही लोकांचा ही बियर पिल्यानं मृत्यू झाला.
पुढे 19व्या शतकात सेंट जाईल्स आणि इतर झोपडपट्ट्या उखडून टाकत न्यू ऑक्सफर्ड स्ट्रीट तयार करण्यात आला. आज हा लंडनमधील एक महागडा भाग आहे. ही ब्रुवरी ही आता राहिली नसून तिथं आता डॉमिनियन थिएटर आहे. London beer flood या अपघातानंतर मोठ्या लाकडी टँकचं उत्पादन बंद करण्यात आलं. त्या जागी कॉन्क्रीटचे टँक तयार केले जाऊ लागले. त्यामुळे गेल्या 210 वर्षांमध्ये असा मोठा अपघात पुन्हा कधीच झाला नाही. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि बिअरचा पूर खरंच भयंकर असू शकतं हे तुम्हाला पटलं का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.